सुहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजेत तपोवन तालुका परळी जिल्हा बी प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या युट्यूब चॅनल वर बघत ना हातामध्ये पन्नासाची नोट घेतली त्याग सांगतोय मी तारुण्यातलीच कथा आहे ना रामाची हातामध्ये पन्नासाची नोट घेतली आणि भगतसिंग त्या ठिकाणी जात आहेत वाटामध्ये विचार करतायत की बाबा ह्या पन्नास रुपयाचा किराणा जर मी नेला तर मला पाहुणे पास करतील माझं लग्न होईल आणि मला आयुष्यभर बाईची सेवा करावी लागेल नाही नाही मला माझ्या आईची सेवा करायची मला बाईची सेवा करायची नाही म्हणून त्या ठिकाणी किराणाही तिकडंच भगत आहे तिकडच हे पन्नास रुपयाची नोट आहे तिकडंच भगतसिंग माघारी गेले नाहीत बॉम्ब टाकला आणि बॉम्ब टाकून फार मोठी दहशत घडवली भगतसिंगानं देशासाठी स्वतःला लाहोरची जेलमध्ये अटक केलं पाकिस्तान मध्ये आहे ते लाहोर पहिलं एकच होतं जेलमध्ये अटक केलं भगतची आई भगतला भेटण्याकरता त्या ठिकाणी येते भगतसिंगाकडे बघितलं आणि मोठ्याने आंबरडा फोडलाय भगत भगत काय केलंस दादा हे तू भगत रडायला लागली त्यावेळेला भगतसिंग माईच्या तोंडावर हात ठेवतात आणि सांगतात मा रोना नाही मा रोना नाही विरु की मा कमी रोती नाही आपल्या हातात डोळ्याच्या हात जवळच्या पदरानं माय डोळे पुसते का माता राजा झाला पाहिजे हीच आशा आणि हेच लोकांचं म्हणणं रामाला चौदा वर्ष वनवासाला पाठवते माझ्याकडे आता लक्ष द्या फार महत्वाची कथा सांगणार आहे मी तुम्हाला फार महत्वाची घर कस बिघडलं जात आहे हे ऐका आता मी सांगतो तुम्हाला आता फक्त आपसात तुम्ही अर्धा तास बोलू नका थांबू आपण थोड्या वेळात आता एकदम लक्ष द्या इकडे एकदम एकदम लक्ष द्यायचं राजा दशरथ या ठिकाणी येतोय आणि राजा दशरथ वशिष्ठ गुरुदेवाला म्हणतोय इकडे लक्ष द्या आता बोलू नका बरं राजा दशरथ वशिष्ठ गुरुदेवाला म्हणतोय गुरुदेव गुरुदेव मला असं वाटतय आरशामध्ये मी पाहिलंय कानावरचा एक केस राजा दशरथाचा पिकलेला दिसला आणि लगेच राजानं डोक्यावरचा मुकुट काढला आणि सांगितला आता आपला एक केस जर पिकलेला असेल तर आता आम्हाला प्रपंचात राहण्याचा अधिकार नाही आता हा मुकुट रामाच्या डोक्यावर फुला पाहिजे काय रामायण आहे बघा एक केस पिकला होता तर रामगा राजगादी रामाला द्यायचं ठरलं होतं आपले सगळे केस पिकलेत तरी आपल्या चाव्या सुनाकडं जात नाहीत अजून पिकले पिकलेत <laughs> ना पांढरे झालेत ना त्याला डॉय करायच्या काळे करायचे पण चाव्या चाव्या मात्र सोडायच्या नाही त्याला डॉय काळे त्याला मेहंदी लावायची बरोबर आहे ना हां मेहंदी लावायची बस हां मॅचिंग पाहिजे मॅचिंग बरोबर सगळं मॅचिंग पाहिजे ना मॅचिंग पाहिजे मॅचिंग हां म्हाताऱ्या बायासुद्धा मॅचिंग बस आम्ही लग्नाला गेलो होतो लग्नाला लग्नाला गेलो होतो लग्नाला ठिकाणी आणि ती वरमाय रुसली होती का रुसलाय तुम्ही नाही नाही म्हणे मला लग्नाला यायचंच नाही अरे तुमच्या मुलात अजिबात नाही लग्न म्हणजे काल काय झालं लग्नाला अजिबात नाही म्हणे माझं जसं लुगड आहे ना तशी मॅचिंग माझ्या कानातल्याची झाली नाही म्हणे मॅचिंग म्हटलं आता ते केस पांढरे झालेत ना त्याला सुद्धा हिरवं वंगन असं गोळच म्हटला आता काय अडचण नाही असं अरे काय कशाची मॅचिंग महत्वाची नाही इकडं लक्ष द्या माझ्याकडे लक्ष द्या मॅचिंग असली पाहिजे पण मला वाटते मॅचिंग तुमची आणि देवाची झाली पाहिजे देवाच्या दर्शनाची मॅचिंग होणं अत्यंत गरजेचं आहे लक्षात घ्या मला अत्यंत महत्वाची कथा सांगायची आप आप आता आपसामध्ये कुणी बोलणार नाही ही लक्षात आहे घ्या आपसात कुणी बोलणार नाही आता लक्ष द्या बस आता उद्या तर आपल्याला हे मंदिर बंद करूनच कथा करायची मंदिर लावून घ्यायचे मग उद्या महाशिवरात्री उद्या खूप गर्दी होईल ना बरोबर आहे ना खूप गर्दी आहे गर्दी झाली त्याच्यामुळे मग आपल्या कथेत विक्षेप होईल ना आपल्याला तुम्हाला जरी एका बाशी एखादी जर नवीन बाई आली तिच्याकडे अशा बघत राहतो काय बघताय काय बघताय तुम्ही बिचारे दर्शन करतायत निघून आपलं बा नजर लागेल ना बाबा असं बघत जाऊ नका कुणाकडे असं असं बघत काय बघताय ट्रॅक्टर जरी आलं तरी बघत राहतात आणि मोटरसायकल आहे तरी बघत राहत अरे हे काही सगळं कोणाकडून आयुष्यावर बघायच मिळणार आहे कथा कधी ऐकायची कथा कधी मिळणार तर आपलं आयुष्य व्हायला गेलं कथेमध्ये बडबड करणाऱ्याला पुढच्या जन्मामध्ये बेंडूक व्हावं लागतं हे माहितीये ना तुम्हाला कीर्तनी बडबड करील कोणी आणि बेंडूको होईल जन्म असं लिहिलेलंच आहे ऐका बरं राजा दशरथ म्हणतोय वशिष्ठ गुरुदेव माझा एक कानावरचा केस पिकलेला आहे की माझी अशी इच्छा आहे ऐका तुम्ही तो तो सगळे तुम्हाला कामाला येणार आहे माझी अशी इच्छा आहे की आता ही गादी रामाला दिली पाहिजे ही गादी मला नको वशिष्ठ गुरुदेवाला आनंद होतोय आणि वशिष्ठ गुरुदेव म्हणतात काय राजा एकदम सुंदर बोललास बघ पण वेग विलंब न करीन रूप राजा या कामाला तू विलंब करू नकोस वेग विलंब न करीन अजिबात विलंबन वेळ करू नकोस वेळ घालवायचा नाही राजा लगेच लगेच रामाला गादी देऊन टाक नाही महाराज याच्यासाठी मुहूर्त पाहावं लागेल ना मुहूर्त बघावं लागेल मुहूर्त बघूनच ही गादी द्यावं लागेल ना गुरुदेव म्हणतायत राजा अरे ज्या दिवशी राम गादीवर बसणार आहे ना त्या दिवसासारखा मुहूर्त जगात कुठला नाही आपण ज्या दिवशी रावण मारला त्याला सुद्धा म्हटलं जाते ना मग ती मुहूर्त आहे चांगल्या गोष्टीला मुहूर्त बघायचा नसतो राजा विलंब करू नकोस राजा त्या ठिकाणी सूचना घेऊन येतात राजे एका रात्रीचा विलंब करत आहेत राजे म्हणतात की गुरुदेव एक रात्र थंड पाहिजे आणि तीच एक काळ रात्र उजळली जाते आणि तीच रात राहता तीच आता राम प्रभूला वनवासाला पाठवायला कारण ठरते बघा सगळी अयोध्या आनंदी आनंद आहे दुसऱ्या दिवशी सगळीकडे हार मस्त सजवलेला आहे सगळी अयोध्या आनंदी आहे कैकईला मात्र खूप आनंद होतोय खूप आनंद होतोय भरत शत्रुघ्न मामाच्या गावाला असताय कैकईला कई खूप आनंद होतोय कैकईला कई नाव ठेवू नका बाबा अजिबात नका ठेवू कैकई ही रामायणाचा पाया है, पाया काय पाया कैकई जर झाली नसती तर रामायण झालं नसतं तुम्ही म्हणाल महाराज सगळ्याला रंग दिला जातो पण कैकईला का रंग दिला जात नाही मी विचारतो तुम्हाला सीता नाव आहे काही तर कुणाचं सीता आसेल आसेल असेल कदाचित एखाद्या कुणाचं तरी असेलच पाहुण्याराव्या तुमच्या सीता गावात कुणाचं तरी सीता नाव असेलच ना सीता असेल एखाद्याचं नाव मांडवी असेल एखाद्याचं नाव श्रुतकीर्ती असेल कुणाचं नाव जानकीही असेल कौशल्य आहे का इथं कौशल्या आहे सुमित्रा सुमित्रा आहे का इथे सुमित्रा सुमित्राय असेल कौशल्य असेल असेल कैकई अरे कैकई नाव आहे का नाही ना विचार असतील नाव नसेल पण विचार हा वि नाव नसेल कैकई पण विचार कैकैचे भरपूर जणीचे आहेत ना काही विचार कैकैचे आहेत ना अरे बस आपल्याच पोरालासलं पाहिजे क्लास दूध आपल्याच पोराला जाव्याच्या पोराला नसलं पाहिजे हे विचार कैकईचेच विचार येत नाही सगळे गरम गरम भाकर आपल्याच पोराला दिली पाहिजे जावेच्या पुराला श्री भाग ही काहीचे विचार सगळे काहीचे विचार दे एक एक गुण तरी काहीच तुमच्यात आहेत कैकईचे गुण आहेतच काही काहीच्या जीवनाला रंग दिला जात नाही त्याच कारण आहे दादा पायाला कुणी रंग देत नाही इमारतीला रंग दिला जातोय पण पायाला कुठे रंग दिला जातोय पण सगळे लोक पायाला विसरतील पण इमारत मात्र पायाला कधी विसरत नसते म्हणून सगळे लोक कैकैला विसरतील पण रामप्रभू कधी पायाला कैकैला विसरत नसतात लक्षात घ्या कैकई अत्यंत आनंदी आहे नाव ठेवू नका काही गेला सांगतो मी कै कशी बिघडली ती सांगतो कै अत्यंत आनंदी आहे अयोध्यातले लोक आनंदी आहेत आणि कई कई सोबत एक गिफ्ट आलं होत गिफ्ट हा कोण मंथरा ही गिफ्ट होती बापानं दिली होती सेवा करण्याकरता तिनच तर सगळं रामायण घडवलं ना मंथरा ही लोभ लो आता मंतरा काही काही मातेच्या महालामध्ये जाते आणि काही काही मातेच्या महालात जाऊन म्हणते काय करतेस राणी सरकार काय करताय काय आगामी नटते सजते शृंगार करते कशासाठी ग हे हार कशासाठी ग हे फुलं कशासाठी एवढी चांगली साडी कशासाठी एवढा चांगला मेकअप कशासाठी एवढे गळ्यामध्ये दागिने घातले अगं कशासाठी काय विचारतेस आज माझ्या राम प्रभूचा राज्याभिषेक आहे आणि राम गादीवर माझा राम माझा कैकैचा होता का राम राम कौशल्यचा पण माझा राम गादीवर बसणार आहे काय जीवन आहे कै काहीचं नाव रे बाबा चांगली कैकई तुमच्यापेक्षा तर नक्की चांगली हे लक्षात ठेवा हा कैकई माझा राम माझा राम माझा राम म्हणते त्यावेळेला ती मंत्रा म्हणते काय राम तुझा राम तुझा राम काय राम राम गादीवर बसणारे काही काही म्हणते लक्षात ठेव हो मंतरे मंतरे माझ्या राघवाबद्दल माझ्या माझ्या राघवाबद्दल एक तरी शब्द चुकीची बोललीस ना तरी हातात जीभ काढून देईन म्हणतरे तुझी घरफोडी कुठली अगं आमचं फोडाय निघाली कशासाठी घर फोडते ग आमचं राघवाबद्दल बोलते मंतरा म्हणते की काही काही लक्षात ठेव लक्षात ठेव मी दाशी दाशीच राहणार आहे पण लक्षात ठेव भरताच्या गैरहाजरी मामाच्या गावाला ना भरताच्या गैरहाजरी मध्ये जर राघवाचा राज्याभिषेक केला जात असेल रामाचा राज्याभिषेक केला जात असेल तर हे नक्कीच काहीतरी वेगळा आहे ऐका ऐका नक्कीच काहीतरी वेगळा आहे रामाला गादी भरताला त्याचा सेवक व्हावं लागेल जाऊ दे आमचं काय तुला सुद्धा आता कैकईला सांगते तुला सुद्धा कौशल्याची आयुष्यभर सेवा करावं लागेल आम्ही काय आहोत दासीत आम्ही काही ऐकायला तयार नाही कै काही म्हणते घर फोडी आमच्या घरामध्ये भांडण लावते आज बा तिथं राहायचं नाही कैकई काय मंतरा म्हणते काय केलं पाहिजे आता मंतरा शेवटचं शस्त्र वापरते दादा आणि तिथच सर सगळा अपघात होतो ना मंत्र आता रडायला लागते हे शेवटचं शस्त्र आहे मंत्रा रडते ना पण एक मिनिट ऐका मंत्रा रडायल्यामुळे कैकई आता एक चूक करते कैकई आता मंत्रेला स्पर्श करते हात लावते आणि मंत्रेच्या डोक्यातला विकल्प आता ती स्पर्श झाल्यामुळे कैकईच्या डोक्यामध्ये जातोय म्हणून दादा घरातल्या रडणाऱ्या माणसाकडं घरातल्या करत्या बाईनं कधी लक्ष द्यायचं नसतंय अरे रडतच असतात थोड्या सुना रडतच असतात म्हणून काय तुम्ही लक्ष द्यायचं नसतंय घर कशामुळं फुडतंय तर घर हे रडणं हे फार मोठं शस्त्र आहे बरं का हे रडलं की माणूस पगळला जातो रडणाऱ्या माणसाकडे घरातल्या करत्या माणसानं लक्ष द्यायचं नाही आम्हाला तर बाई हे सगळं आम्हाला काय सगळं मोठ्यालाच आहे आम्हाला कुठं काय अजिबात नाही मोठ्याचे पोर परळीला शिकायला लहाण्याचे पोर बिडला शिकायला आपले पोर गावातल्या अंगणवाडीतला भात खाऊ बिन घेऊन ढेऱ्या झाले <laughs> तिथं नवरा पगळला घराचे दोन तुकडे पडतात तुम्हाला सांगू मी तुमचे नवरे नाहीत बघा इथे पण तुमचं जर कदाचित एकत्रित कुटुंब असेल ना जेवढे दिवस एकत्रित राहताय तेवढ्या दिवस एकत्रित राहा लगेच अरे आक्षेपा पडले की तुम्ही वेगळं दुकान मांडताय राह कसं लगेच वेगळं दुकान मांडत असतं का कुठे राहा एकत्रित कुटुंबातला जो आनंद आहे तो आनंद दुसरीकडे मिळणार मजा होती मला जुन्या काळामध्ये अरे काय पंधरा वीस माणसाची अशी पंगत मला चांगला आठवते आमच्या घरामध्ये बावीस माणसं होते एकत्रित जेवायला बसायचे सगळे एकत्रित लहान मोठे बावीस होते महाराज तुम्ही आमच्या अन्नाला विचारा लहान मोठे आमचं एकत्रित कुटुंब होतं त्यावेळेला बावीस होते आमची एक आजी होती बस तिनं वाढायचं बस असं बसायचं थाट असायचं सासूचा जुन्या काळात काय थाट राहिलाय का अरे बसायचं आत्या कोणती भाजी केली पाहिजे आत्यानं जी सांगायची तीच करायची आता तेल तेल नाही आज इंड्रेल टाकायचं आहे तरी टाकावं लागतंय आज इंड्रेल टाकलं पाहिजे सासू सांगून तो पूर्व काळ होता का नाही सांगा होता का नाही तुमच्याकडे सांग आता राहिला हा एवढ्या किती भाकरी केल्या पाहिजे हे सुद्धा सासूला विचारावं लागत होत एखादी शिल्लक झाली एका, शिल एका भाकरीसाठी दहा शिव्या खाव्या लागत होत्या होत्या का नाही सांगा चंग, चंग, चंग. आता कुठं राहिल आता जी, जी स्वयंपाक करते तिचाच नवरा जेवायला बसतो दुसरी वाकून त्यांचं चाललंय का आपण नंतर जेवू काय राहिल असला काळ होता मस्त पैकी काळ होता एकत्रित रहा एकत्रित कुटुंब चांगलं असतं दादा माझ्याकडे लक्ष नाही मंत्र हात लावते रडणाऱ्या माणसाकडे लक्ष द्यायचं नसते आणि आता एक मिनिट ऐका मंत्रा ती हात लावल्याबरोबर विकल्प डोक्यात गेला रामाला माझा राम म्हणणारी काही काही बिघडली बघा मंत्रेनं बिघडवली बघा विकल्प प्रवेश केल्याबरोबर मंथरा ती काही म्हणते मंत्रा म्हणते ते बरोबर तर नसेल ना माझा राम माझा भरत इथं नसताना भरत मामाच्या गावाला गेलेला असताना राजानं जर रामाचा राज्याभिषेक भरताच्या गैरहाजरीत ठेवला असेल तर भरताला भरता गादी देण्याचा विचार नाही रामाला गादी आहे मग भरताला काय सेवक करतो का आता मंथरा सांगते तसं ऐकते बघा काय केलं पाहिजे मंथरे हे सुद्धा मी सांगितलं पाहिजे आता तू सगळं केलंय तर तूच सांगितलं पाहिजे आता तू सांग मंत्रा म्हणते ऐका मंत्रा म्हणते आता एक काम केलं पाहिजे तू काय केलं पाहिजे मंत्रे सांग आता आता तू एक काम कर संध्याकाळी राजे येतील काळी साडी घालायची काळी अंगावर काळी साडी म्हणून अजून काळ्याला किंमत नाही बरं काळ्याला अजिबात किंमत नाही आपल्याकडं काळे कपडे कधी घालत जाऊ नका अजिबात नाही काळं चांगलं नसतंय काळं एकदम काळं म्हणतो मी निळं जांभळं बोलत नाही मी एकदम काळ म्हणतो एकदम काळ एकदम काळ काळ्या कपड्याला आपल्या संप्रदायात किंमत नाही आपल्याकडे पांढऱ्याला किंमत आहे आपल्याकडं पिवळ्याला किंमत आहे काळे वस्त्र अंगावर धारण करायचे अलंकार सगळे काढून ठेवायचे आणि भवनामध्ये जाऊन बसायचे जुन्या काळामध्ये प्रत्येक घरा वाडा बांधला की एक भवन असायचं भवन म्हणजे काय ऐका मी सांगतो भवन म्हणजे रुसून बसायची खोली प्रत्येक घरात जायची काही राग आला की त्या ठिकाणी जाऊन बसायचं हा मग तुम्ही म्हणाल की महाराज आता का बांधला जात नाही कोपभवन त्याचं कारण आहे बाबा सांगू का तेवढं कारण सांगू का त्याच कारण आहे आता सगळं घरच कोपभवन झालेलं आहे <laughs> बरोबर आहे ना आता घरातले सगळे माणसंच रुजतात महाराज त्याच्यामुळे कोपभवन बांधायची गरजच नाही आता मंत्रा सांगते कोप भवनामध्ये जाऊन बसते आणि कोप भवनामध्ये राजे येतात कुठे काही काही मंत्रास बोट करते राजे तिथं जातात पण राजाचं वय झालेलं होतं आणि राजा आता कैकईची स्तुती करतोय राजा कैकईची स्तुती करतोय तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय पण हात लावल्याबरोबर काही काही म्हणते हात लावू नका मला बाजूला का हात काय झालंय राजा म्हणतोय मला माहितीये उद्या रामाचा राज्याभिषेक आहे ना आणि ही गोष्ट मी तुला सांगितली नाही म्हणून तू रुसली असशील ना पण मला तुला वाटत होते कुण्या नोकराच्या हाती ही बातमी तुला द्यावी पण नाही मला वाटत होतं की काही तू माझी लाडकीस ना म्हणून हा निरोप मी स्वतः जाऊन देवा त्यावेळेला राजा दशरथाला कै सांगते रामाचाच विचार आमचा काही का? विचार आहे का आमचा कधीतरी विचार कर जा नेहमी रामाचा विचार करताय नेहमी रामाचा विचार करताय अरे आमचा कधी विचारच नाही आनंदाच्या वरामध्ये राजे शब्द देत आहेत बघा राजे म्हणतायत कैकई ऐका कैकई तुला जे पाहिजे ते मागून घे कैक मी आनंदात आहे कैकै हा झटकते काय मागून घे सगळं कौशल्यलाच दिलंय सगळं सुमित्रेला दिलंय आम्हाला काय दिलंय सगळं जानकीला रामाला दिलंय बोल तुला काय पाहिजे मला काय देत आहे माझे राहिलेलेच दोन वर तुमच्याकडे बाकी ते आधी द्या राघव म्हणतात दोनच काय राजे म्हणतात दोनच काय कैक चार वर तू मागून घे चार वर तू चार वर जरी मागून घेतले तरी मी द्यायला तयार आहे चार नको मला माझे दोनच द्या कोणते दोन वर कैकैन सांगितले की पहिल्या वरान पहिल्या वरानं काय भताला गादी आणि दुसऱ्या वरन रामाला चौदा वर्षाचा उन्मास काय लोक असतील संगती करायची असेल तर काही काही ना मंतरेची संगती केली म्हणूनच काही काही बिघडली ना मग तुम्हालाही माझी विनंती तुम्ही एवढे आलात ना तेवढ्यानेच ऐकलं माणसानं मरणाला नाही भिलं तरी हरकत नाही माणसानं गरिबीला नाही घाबरलं तरी हरकत नाही घाबरायचं नाही पण माणसाला कुसंगतीला नेहमी घाबरलं पाहिजे गावातल्या जेवढ्या वाईट वाईट बायका आहेत ना त्यांच्या संगतीत कधी राहायचं नाही अजिबात नाही चहा प्यायला सुद्धा ना अजिबात नाही जवळून सुद्धा जायचं मी रामायणातलं सांगतो तुम्हाला रामायण अजिबात ना। नाही कसल्याच्या संगतीत राहायचं नाही अजिबात नाही चांगल्याच्या संगतीमध्ये राहणं अत्यंत गरजेचं आहे दादा चांगल्याच्या संगतीत राहा वाईटाची संगत कधी करू नका सारखी पवित्र स्त्री सुद्धा संगतीन बिघडते ना नाही तर कैकई खूप चांगली बिघडून जाते ती कैकाई म्हणते नाही सुमंत्रे सु मंत्रे मी पहिल्या वरांना रामाला वनवास मागते आणि दुसऱ्या वरानं भरताला गादी मंत्रा म्हणते नाही कैकई तू जर पहिल्या वरानं रामाला वनवास मागितला वनवास हा शब्द ऐकून जर राजा मेला तर गादी कुणाला गादी भरताला मिळणार नाही असं कर ते पहिल्या वरानं भरताला गादी दुसऱ्या वरानं वनवास आता राजा मेला तरी चालेल पण गादी मात्र भरताला मिळाली पाहिजे काय तरी विचार असते नवरा मेला, मेला तरी चालेल गादी मिळाली पाहिजे नवरा मेला तरी चालेल पण तुम्हाला सुख मिळालं पाहिजे नका दादा असं करू नका नवरा नसल्याच्या नंतर काय दुःख असते ज्या बाईला नवरा नसेल तर नवरा नसलेल्या बाईनं किती चांगलं झोगू द्या लोक तिला नाव ठेवल्याशिवाय मार नाही माझी विनंती तुम्हाला बिचारा तुमचा कसाही असू द्या कसाही असू द्या तुम्ही त्याच्यावर प्रेम करणं अत्यंत गरजेचं आहे नवरा नवराच असतो तो देव असतो आपल्यासाठी मग आपला कसला जरी असला तरी आपलाच आहे बाहेरचे लोक कधी कामाला येत नसतात लक्षात ठेवा खूप प्रेम करत असतील दुसरे लोक तुमच्यावर अंत काळाच्या वेळेला दुसरे सोबत येणार नाही राजा मेला तरी हरकत नाही पण गादी भरताला मिळाली पाहिजे काही विचार असतील व दादा <laughs> म्हणते मालक राजे माझा पहिला वर आहे भरताला गादी द्या भरत त्यावेळेला राजा दशरथ काहीच म्हणत नाही आनंदी होतात अगं काय काही काही दिली दिली वचन दिलं दिली गाता कारण रघुकुलाची रीत आहे प्राण गेला तरी चालेल पण वचन गेलं नाही पाहिजे दिली अगं काय काही काही रामही माझाच आहे आणि भरतही माझाच आहे तरी मुलाला गादी मिळाली काय हरकत आहे काय हरकत दुसऱ्यावर काय आहे दुसऱ्या वरान रामाला चौदा वर्षाचा वनवास वनवास हा शब्द ऐकल्याच्या नंतर राज दशरथ आता धारातीर्थी कोसळतात राजा आता बेशुद्ध होतात त्या कॉटवर राजे पडलेले आहे तुम्ही चित्र डोळ्यासंगोभ करा कै काही खाली बसलेली कुसंगतीनं बिघडली ना दादा कै काही संगती चांगली नव्हती ना, ना कैक बिघडली काही नवरा पडलेला आहे मूर्चीत येऊन तरी कै काही काही बोलत नाही ऐका भावा सकाळ होते आणि सकाळ झाल्याच्या नंतर सगळे लॉ लो, अयोध्येतले लोक आनंदानं घोड्या उभा करतायत आज आमचा राम राजा होणार आमचा राम राजा आम्ही त्याची प्रजा असं म्हटलं जाते ऐका सिंहासन सजवलं जाते आणि सिंहासन सजून सगळे लोक हार घेऊन वाट बघतायत राघव का तयार होत नाहीत राजे कुठं का दिसत नाहीत म्हणून आता सुमंत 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 म्हणजे अयोध्येचा प्रधान आहे सुमंत आता कैकईच्या -कै महालाकडे जातोय का पडलेत राजे साहेब असे राणीसाहेब का पडलेत असं म्हटल्याच्या नंतर काही काही म्हणते काही नाही माझे दोन वर यांच्याकडे शिल्लक होते आणि ते वर मी मागितलेत म्हणून तुमचे राजे पडलेले काय वर होते पहिल्या वरानं भरता लागादीन दुसऱ्या वरानं रामाला वनवास ऐका बाबा वनवास म्हटल्याच्या नंतर आता सुमंताच्या डोळ्यातून खळखळा पाणी यायला लागलं आणि सुमंतजी राघवाच्या रूमकडे राघवा हा काका सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे तपोवन तालुका परळी जिल्हा प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या युट्यूब चॅनलवर